नमस्कार, Nikita's kitchenमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण कोणती रेसिपी पाहणार नाही, तर आपल्या किचनमध्ये असणारे स्टीलचे डबे किंवा भांडी अगदी दोन सेकंदामध्ये घासणी साबणचा वापर न करता नव्यासारखे चमकवणार आहोत. आज मी आपल्याला एक असं मॅजिकल लिक्विड सांगणार आहे की ज्यामुळे आपलं किचन काही मिनिटांमध्ये चमकणार आहे. दिवाळी जवळ आली आहे, आपली सर्व आवरावर झालेले असते, परंतु आपल्या किचनमधील भांडे आपण सर्वात लास्टला घासतो स्वच्छ दिसण्याकरता. तर आपली भांडी चमकवण्याकरता हे मिश्रण तुम्हाला खूपच आवडणार आहे. तर तुम्ही हे वापरल्यानंतर मला कमेंट केल्याशिवाय राहणार नाही, असंही लिक्विड आपलं तयार होतो. तर हे लिक्विड वापरून आपण कितीही भांडे अगदी मिनिटामध्येच घासू शकतो. तर चला मग वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करू. तर सर्वात अगोदर इथे मी आपल्या घरामध्ये असणारे जे डबे खराब झाले आहेत ते घेतलेले आहेत. अगदी खराब तेलकट चिकट झालेले असतात. हे डबे मिनिटामध्येच आपण साफ करणार आहोत. तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे बघायलाच मिळेल, फक्त व्हिडिओ स्किप न करता बघा, म्हणजे तुम्हाला सर्व माहिती पूर्णता मिळेल. येथे आतमधून देखील डबे खूपच असे खराब झालेले आहेत, हे आपण स्वच्छ करून घेणार आहोत. कोणतीही घासणी, कोणतेही साबण, निरमा वापरणार नाही. अगदी लिक्विडमध्ये घालताच आपले डबे चमकणार आहे. हे लिक्विड बनवणं अगदी सोपं आहे, तर व्हिडिओमध्ये नक्की पुढे बघा तुम्ही. आता हे डबे किती खराब आहे नंतर तुम्हाला कळेल की डबे किती स्वच्छ होतात. आता एक भांडं मी घेतलेलं आहे, त्यामध्ये आपल्याला गरम पाणी घालायचं आहे. जास्तही उकळतं पाणी आपल्याला यात घालायचं नाही, अगदी जसं आपण आंघोळीला पाणी घेतो तसं पाणी आपल्याला घ्यायचं आहे. तर येथे पाणी मी घालून घेतलेलं आहे, अगदी नॉर्मल हे पाणी आहे, जास्त गरम नाही. आता यामध्ये आपल्याला एक चमचा खाण्याचा सोडा घालायचा आहे. त्याचबरोबर आपल्याला इथे एक चमचा डिटर्जंट घालायचा आहे, म्हणजे निरमा, कोणताही निरमा तुम्ही यात घालू शकता. आणि इथे मी सायट्रिक ॲसिड घातलेला आहे, कोणत्याही शॉपमध्ये अवेलेबल असतं. तर इथे मी थोडंसं असं जाडसर घेतलेलं आहे, थोडंसं पावडर फॉर्ममध्ये पण हे मिळतं. येथे तुम्ही बघू शकता किती लगेच टाकल्यानंतर रिॲक्ट होतं आहे, म्हणजेच आपलं लिक्विड किती पॉवरफुल बनलेलं आहे तुम्हाला समजलंच असेल. हे लिक्विड इतकं मस्त बनतं की यामध्ये भांडे घालताच अगदी स्वच्छ होतात. घासणीचा वापर न करता देखील आपले डबे अगदी छान चमकतात. तुम्ही किती घासणीने जोर लावून घासला तरी तुमचे डबे असे चमकणार नाही, असे डबे यामध्ये भांडे छान घासले जातात. आता सुरुवातीला जो डब्बा मी दाखवला होता त्याचेच येथे झाकण घेतलेले आहे. हे झाकण आपल्याला पाण्यामध्ये फक्त डीप करायचं आहे, म्हणजेच बुडवून घ्यायचं आहे. तर येथे तुम्ही बघू शकता झाकण किती स्वच्छ असं निघालेलं आहे, तेलकट चिकट डाग सर्व त्याचे निघून गेलेले आहेत. आता आपण याला स्वच्छ पाण्याने धुवून घेणार आहोत आणि कोरड्या कपड्याने पुसून घ्यायचं आहे, किंवा तुम्ही सुकवून देखील घेऊ शकता. अगदी छान असे आपले डबे आणि भांडे या लिक्विडमुळे चमकतात आणि स्वच्छ होतात. फक्त एकदा हे लिक्विड तयार करून ठेवा आणि कितीही भांडे यामध्ये मिनिटामध्ये साफ करा. समजा जास्तच तेलकट असेल तर फक्त या लिक्विडमध्ये आपल्याला स्क्रबर जे असतं ग्रीनवालं ते घ्यायचं आहे आणि भांड्याला असं थोडंसं रफ करायचं आहे, सर्व निघून जाईल. येथे तुम्ही बघू शकता किती छान असे आपले हे डब्बे निघाले आहेत. अगदी मस्त इथे डब्बा चमकत आहे. कुणी म्हणणार नाही की हा जुना डब्बा आहे. अगदी जुना हा डब्बा आहे, परंतु या लिक्विडमध्ये घातल्यामुळे अगदी छान असा चमकत आहे. अतिशय उपयुक्त हा व्हिडिओ तुमच्यासाठी होणार आहे. तर दुसऱ्यांना देखील या व्हिडिओला शेअर करून मॅजिकल लिक्विडचा फॉर्म्युला नक्की सांगा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आता हा दुसरा डब्बा मी देखील घेतलेला आहे. हा हा सुद्धा मी तुम्हाला बघा किती छान असं स्वच्छ करून दाखवणार आहे. फक्त पाण्यामध्ये डीप करायचं आहे, काही आपल्याला घासायचं नाही किंवा साबण वापरायचा नाही. जास्तच तेलकट असेल तर असं चोळून घेतलं तरी चालेल. अगदी छान असा डब्बा आपला चमकणार आहे. हे लिक्विड बनवण्यासाठी काही खर्चही लागत नाही. सोडा, निरमा तर आपल्या घरातच असतो. फक्त जे सायट्रिक ॲसिड आहे ते आपल्याला मार्केटमधून आणावं लागतं. तर ते तीस रुपये एक पॅकेट मिळतं, तेवढं आपल्यासाठी भरपूर असतं. आणू शकता. अगदी तीन वस्तूंपासून हे लिक्विड बनवा आणि मस्त असे आपले डब्बे चमकावा. तर या दिवाळीमध्ये हे लिक्विड वापरून तुम्ही डब्बे घासून बघा आणि कसे निघाले ते मला कमेंटद्वारे सांगायला नक्की विसरू नका. लिक्विड बनवणं अतिशय सोपं आहे आणि त्यामुळे झटपट लिक्विड बनवा आणि आपलं किचन मस्त असं चमकवा. तुमचे भांडे चमकणार आहेच, परंतु तुमचा वेळ आणि कष्ट देखील वाचणार आहे. तर येथे तुम्ही पाहू शकता आपले जुने तेलकट चिकट डबे कसे नव्यासारखे दिसत आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आणि थोडाही हेल्पफुल वाटला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि माझा हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटद्वारे नक्की सांगायला विसरू नका. आणि माझा हा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.